छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयात महिला दिनानिमित्त डॉक्टर सुचित्रा पाटणकर यांचं महिलांचं मानसिक आरोग्य या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं.
छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयात वुमेन एम्पॉवरमेंट सेल अंतर्गत तक्रार निवारण समिती आणि अँटी रॅगिंग समितीच्या वतीनं महिला दिनानिमित्त डॉक्टर सुचित्रा पाटणकर यांचं महिलांचं मानसिक आरोग्य या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या व्याख्यानात त्या म्हणाल्या की मानसिक समस्यांचा सामना पुरुषांच्या तुलनेनं महिलांना अधिक प्रमाणात करावा लागतो. मानसिक आरोग्य उत्तम राखायचं असेल तर सर्वप्रथम शारीरिक आरोग्य सांभाळणं गरजेचं आहे.
ॲक्च्युली डिप्रेशन रिड्यूस करण्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले होते आणि डिप्रेशन ही संकल्पना खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना समजावी याच्यासाठी खूप प्रयत्न केले गेले सगळ्या माध्यमामधनं. मग त्याच्यासाठी अनेक ॲक्टर ॲक्ट्रेसनी सुद्धा काम केलेलं आहे. दीपिका पादुकोणनी त्याच्यासाठी काम केलेलं आहे की डिप्रेशनवर ते कमी करण्यासाठी किंवा ती स्वतः त्याच्यामधनं गेलेली होती डिप्रेशनमधनं. हे डिप्रेशन काय असतं, नैराश्य काय असतं हे तुम्हाला माहिती आहे का?
प्रास्ताविक डॉक्टर राणी मोटे यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक डॉक्टर अरुण मित्रगोत्री, प्राध्यापक डॉक्टर अभिमन्यू ओहोळ, प्राध्यापक डॉक्टर युवराज सुरवसे, प्राध्यापक डॉक्टर वाल्मिक कीर्तीकर, प्राध्यापक भुसे, प्राध्यापक कुचेकर, प्राध्यापक गायकवाड, प्राध्यापक जवळगीकर, प्राध्यापक शहा, शहाजी जाधव, संतोष हलकुंटे, केशव लोंढे, संजय तिष्ठे यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार हे होते. सूत्रसंचालन प्राध्यापिका वर्षाराणी शिंदे यांनी तर आभार प्राध्यापक संघमित्रा चौधरी यांनी मानले.